नमस्कार मित्रांनो, गोष्टींचे झाड या मंचावर आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या गोष्टीचं नाव आहे मानलेली बहीण. आजोबांची मानलेली बहीण येऊन आता दोन दिवस उलटले होते. आता या लहान बहिणीला सुद्धा घरातले नात नातवे आजी म्हणायचे, पण त्यांच्या मनात एक उत्सुकता होती, अगदी स्वाभाविक कुतूहल म्हणा, की ही मांडलेली बहीण आजोबांच्या एवढ्या लाडकी कशी बरं, असे अनेक प्रश्न होते. त्यांनी एक दिवस त्या दोघांना त्याबाबत विचारलं. मग आजोबांनी सगळी त्यांची अगदी हिस्ट्री सांगितली. आम्ही फार पूर्वी एका शहरात शेजारी राहायचो आणि मग एकमेकांची ओळख झाली. संसाराच्या व्यापात व्यवहारात आम्ही इतके बुडालेलो होतो, तरीही एकमेकांना मदत करण्याची एक निखळ भावना आमच्यामध्ये होती. एकमेकांच्या कुटुंबाला मदत करायचो आणि रक्षाबंधन आलं की आपसूक आम्हाला परस्परांना एक वेगळा आनंद व्हायचा. तिला सख्खा भाऊ नसल्यामुळं ती मला भाऊ मानायची आणि मग तिथून हे आमचं रक्ताचं नसलेलं पण मानलेलं मानलेल्या बहिणीचं, बहीण भावाचं हे नातं खऱ्या अर्थानं तिथून सुरू झालं. आज त्याला तीस वर्ष उलटून गेले, पण दरवर्षी आम्ही रक्षाबंधनाच्या निमित्तानं एकत्र येतो, सुखदुःखाची सुखदुःखाचं शेअरिंग करतो, तुमच्या भाषेमध्ये ख्याली खुशाली विचारतो, विचारपूस करतो, एकमेकांना काही गोडधोड द्यायचं असेल तर तेही देतो. आणि या निमित्तानं आवर्जून म्हणजे तिला हे घर म्हणजे तिचं माहेरपण असल्यासारखं ती येते आपल्या इथं. तुम्ही पाहता की नाही? हो आजोबा, आम्ही खूप वर्षांपासून नेहमी दरवर्षी पाहतो, या आजी नेहमी येतात बरं, आणि त्यांचे घरचेसुद्धा येऊ देतात. तुमच्यात खरोखरच ग्रेटच, तुमचं नातंच ग्रेट आहे. मी तर माझ्या मैत्रिणींना मित्रांनाही सांगतो, माझ्या आजोबांचं आजोबांची जी मांडलेली बहीण आहे ना, ती आमची आजी आहे आणि आम्हाला खूप त्यांच्या नात्याचा एक वेगळाच अभिमान वाटतो.
नातं असावं तितकं अभिमानाचं, तितकं आनंदाचं. खरंच नातूसुद्धा खूप छान बोलत होते. आता या निमित्तानं रक्षाबंधन, त्याचे सगळे उपचार, राखी बांधणे, गोडधोड खाणे, मिठाई आणि एक आनंदाचा उत्सव या निमित्तानं त्यांच्या घरात साजरा होत होता. आजोबा म्हणाले, मुलांनो, तुम्हाला एक सुंदरशी गोष्ट सांगतो. कृष्ण आणि द्रौपदीचे जे नातं होतं बहीण भावाचं, ते कसं होतं, त्या नात्याला किती आदर्शवत मानलं जातं, त्याची एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला हे शांतपणे ऐकावे लागेल. हा, काय असतं की नातं रक्ताचं असू दे की मांडलेलं असू दे, त्याच्यामध्ये प्रेम, ओढ ही असतेच असते. त्यात रुसवे फुगवेही असतात, पण त्यातला जो गोडवा असतो ना, तो खडीसाखरेसारखा असतो. आपसूक त्या नात्याला सुमधुर असा करत असतो. त्यामुळंच या सुमधुर नात्याची, म्हणजे कृष्ण आणि द्रौपदीच्या सुमधुर अशा नात्याची अशी ही गोड अशी गोष्ट. एकदा काय होतं, महर्षी नारद श्रीकृष्णा श्रीकृष्णांना विचारतात, भगवंत, सुभद्रा तुमची खरं तर धाकटी बहीण नाही का, पण तिच्यापेक्षा द्रौपदी तुमची लाडकी, असं का बरं? मला प्रश्न पडतो. माफ करा हा, तुम्हाला जर आवडला नसेल तर. श्रीकृष्ण म्हणाले, नारद, सांगतो तुम्हाला, पण त्याआधी एक तुम्ही काम करा छोटंसं. तुम्ही दोघींनाही भेटा. म्हणजे आधी एकीला भेटा, नंतर दुसरीला भेटा आणि त्यांना सांगा, कृष्णाचं बोट कापलंय, कापलं गेलंय, रक्ताची भळभळ धार वाहते, पण वेळेला मात्र त्या वेळेला साधीशी छोटी अशी चिंधीसुद्धा मिळत नाहीये त्यांना. एवढे करा, एवढे कर, तुला म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपोआपच मिळेल. जाऊन भेटा तर. महर्षी विचार करायला लागले, खरंच आहे, आपल्याला उत्तर हवं आहे ना, तर आपल्याला हे करावं लागेल. मग ते आधी सुभद्रेकडे गेले. श्रीकृष्णांनी जो निरोप दिलेला होता तो त्यांनी सुभद्रेला दिला. कृष्णाच्या बोटातून भळभळ रक्त वाहतंय हे ऐकून सुभद्रा हळहळली.
परंतु आपल्याजवळ ज्या काही जरीकाठाच्या ज्या नक्षीदार साड्या आहेत त्या पाहता चिंधी कुठून आणायची असा प्रश्न तिला पडला. ती सगळीकडे चिंधीचा शोध घेऊ लागली. तिला काही चिंधी सापडली नाही, सापडलीच नाही. मग महर्षी नारद द्रौपदीकडे गेले. तिलाही श्रीकृष्ण भगवान भगवंताचा निरोप दिला. ते ऐकून द्रौपदीच्या काळजात चर झालं. त्यांनी तिनं कुठचाच विचार केला नाही. तिनं लगेचच आपल्या भरजरी साडीचा एक तुकडा तिथेच टाराटार फाडला आणि त्यातली एक चिंधी महर्षींच्या हाती दिली. आधी जा, माझ्या भावाचं रक्षण करा, हे तिचे शब्द होते द्रौपदीचे. चिंधीचा तुकडा घेऊन मग महर्षी श्रीकृष्ण भगवंताकडे येत होते. मनात विचार करू लागले, अगं मी तुझ्या भावाचा रक्षण करणारा कोण? तोच तर साऱ्या विश्वाचा रक्षण करतो. असा विचार करत महर्षींनी द्रौपदीने दिलेली चिंधी होती ती कृष्णाच्या हाती दिली, सोपवली. ती चिंधी हातात घेऊन श्रीकृष्ण बोलू लागले आणि सांगू लागले, द्रौपदीचं असं निर्व्याज प्रेम आहे, म्हणूनच ती कदाचित लाडकी असावी. खरं तर हे श्रीकृष्णांना सांगायच्या आधीच महर्षींना सगळं कळालेलं होतं. पुढं श्रीकृष्णांनी द्रौपदीच्या लज्जा रक्षणाच्या वेळी त्या चिंधीची परतफेड केली हे सगळ्यांना ठाऊकच आहे. तिला एवढ्या साड्या पुरवल्या की त्या फेडता फेडत्या फेडता फेडता दुःशासन जो होता तो अक्षरशः दमून गेला. दरबार त्यावेळेला वरमला होता. प्रत्येकजण त्यावेळेला दरबारात उपस्थित असलेला द्रौपदीची कृष्ण भक्ती पाहून अक्षरशः खजील झाला होता. खरं तर आजच्या काळात बहीण भावाचं नातं काळानुसार व्यवहारी व्यवहारिक असं झालेलं आहे. आपण पाहतो आजूबाजूला आपलं रक्ताचं नसलं तरी मांडलेलं नातं हे प्राणाच्या पलीकडे जपता यावं यासाठी आपल्याला कृष्ण द्रौपदीचं नातं जणू एक आदर्श सांगणार आहे.
कृष्णावर आलेला वाईट प्रसंग द्रौपदीला सहन झाला नाही आणि कृष्णानं सुद्धा बहिणीच्या सन्माला सन्मानाला धक्का लागू नये यासाठी काय केलं होतं हे आपण ठाऊक आपल्याला ठाऊक आहे. म्हणूनच भाऊबीजेच्या निमित्तानं असेल किंवा रक्षाबंधनाच्या निमित्तानं असेल, हे नातं खरोखरच घट्ट झालं पाहिजे, अतूट राहिलं पाहिजे, त्यातला गोडवा, त्यातली सुमधुरता टिकून राहिली पाहिजे. हे दोघांच्याही हाती असतं, समाजाच्याही हाती असतं, हो की नाही? आजोबा बोलत होते, नातू ऐकत होते आणि दोघांच्याही म्हणजे आजी आणि त्या मांडलेल्या आजी आजोबांच्या बहिणीला बहिणीच्या डोळ्यात पाहत होते. त्यांचं हे निर्व्याज बहीण भावाचं प्रेम खरोखरच या नातवंडांना आदर्शवत वाटत होतं आणि त्या या नात्याकडे पाहून त्यांना एक वेगळी प्रेरणाही मिळत होती.